एकोणीसशे पंचेचाळीस ते एकोणीसशे छप्पन्न या काळात सरकार्यवाहपदाची जबाबदारी भैयाजींनी अत्यंत कुशलतेनं पार पाडली. हा काळ संघकार्यासाठी आणि देशासाठी कठीण होता. या काळात देश स्वतंत्र झाला आणि देशाची फाळणीसुद्धा झाली. गांधीजींच्या हत्येच्या खोट्या आरोपाखाली संघावर बंदी घातली गेली. त्यावेळी श्री गुरुजींना अटक करण्यात आली होती. अशा वेळी स्वयंसेवकाचं मनोधैर्य टिकवून ठेवणं आणि संघकार्य सुरू ठेवणं हे महत्त्वाचं होतं. त्याचप्रमाणे बंदी उठल्यानंतर संघशाखांच्या कार्यपद्धतीवर स्वयंसेवकांचा विश्वास पुन्हा दृढ करण्यात सरकार्यवाह भैयाजींचं फार मोठं योगदान आहे. त्यावेळी झालेल्या दंग्यात भैयाजींच्या उमरेडच्या घरावर हल्ला केला गेला. संपूर्ण घराची नासधूस झाली. तरीही भैयाजी शांत चित्तानं श्री गुरुजींजवळ होते. गांधी हत्येनंतर संघावर केलेले खोटेनाटे आरोप, करण्यात आलेली बदनामी, जनमानसात पेरले गेलेले विचार प्रभावी रीतीनं दूर करणं क्रमप्राप्त होतं. आणि यासाठी एकनाथजी रानडे आणि सर्व प्रांत प्रचारकांनी श्री गुरुजींचा एक्कावन्नावा वाढदिवस साजरा करण्याची कल्पना मांडली. त्यासाठी श्री गुरुजींची अनुमती अपरिहार्य होती आणि ही जबाबदारी भैयाजींवर सोपवण्यात आली. आपल्या संभाषण कौशल्यानं त्यांनी ती मिळवली सुद्धा. मित्र हो, एकोणीसशे छप्पन्नमध्ये वडिलांच्या निधनानंतर भैयाजींना कौटुंबिक कामात लक्ष घालावं लागलं. तेव्हा काही वर्ष सरकार्यवाहपदाची जबाबदारी एकनाथजी रानडे यांनी पार पाडली. परंतु नागपूरच्या नरकेसरी प्रकाशनाचं काम मात्र भैयाजींकडेच होतं. त्यानंतर श्री गुरुजींनी विवेकानंद शिलास्मारकाची जबाबदारी एकनाथजींना दिली. एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे पासष्ट सरकार्यवाहपदाची जबाबदारी पुन्हा भैयाजींकडे आली. याच दरम्यान त्यांना हृदयविकाराचा त्रास सुरू झाला. डॉक्टरांनी पूर्ण विश्रांती घेण्याचा सल्ला दिलेला असताना सुद्धा भैयाजी इंदूरच्या शिक्षा वर्गाला गेले. तिथंच त्यांची तब्येत खूपच बिघडली आणि शेवटच्या श्वासापर्यंत संघाशी एकनिष्ठ असणाऱ्या भैयाजींचं कार्यक्षेत्रातच पंचवीस मे एकोणीसशे पासष्टला वयाच्या अठ्ठावन्नाव्या वर्षी देहावसान झालं.
सक्रिय आणि प्रभावी प्रचारक म्हणून देशभर नावलौकिक असलेल्या भैयाजींचा त्यांच्या कुटुंबावरही फार मोठा प्रभाव होता. त्यांच्या निरलस, निरंतर आणि निस्वार्थ संघकार्याचं प्रतिबिंब त्यांच्या परिवारातल्या सदस्यांमध्ये उमटलेलं स्पष्टपणे दिसतं. त्यांचे चिरंजीव स्वर्गीय श्रीपाद दाणी हे सुद्धा रायपूरला संघाचे प्रचारक होते. संजय दाणी यांनी संघचालक म्हणून संघाचं काम केलं. त्यांचा नातू विनय दाणी भारतीय जनता पक्षाचा प्रभावी नेता आहे. तर पणतू राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा नगर स्तरावरचा सक्रिय कार्यकर्ता आहे. मित्र हो, शंभर वर्षांपासून अविरत अविरल वाहणाऱ्या संघगंगेच्या प्रवाहाला आजचं सौष्ठव आणि सुदृढता प्रदान करणाऱ्या, लागोपाठ चार पिढ्यांपासून संघ कार्यावर अढळ निष्ठा ठेवणाऱ्या दाणी परिवारासारखे अनेक परिवार हेच या संघ गंगोत्रीचा गंगौघ होण्यामागचं रहस्य आहे आणि हे त्रिकालाबाधित सत्य आहे.
संघ विचार अन संघ कार्य केशव संपर्काने घडले. संघ विचार अन संघ कार्य केशव संपर्काने घडले. देशभक्तीच्या बीजारोपणा संस्कारांचे पाणी मुरले. संघ विचार अन संघ कार्य केशव संपर्काने घडले. धनसंपन्न कूळ असूनही देशभक्तीला जन्म समर्पित. धनसंपन्न कूळ असूनही देशभक्तीला जन्म समर्पित. गृहस्थितीतील प्रथम प्रचारक, गृहस्थितीतील प्रथम प्रचारक, जनसंपर्क सेतु बांधले. संघ विचार अन संघ कार्य केशव संपर्काने घडले. स्वयंसेवका अर्थसहाय विद्यार्थ्यांच्या हृदयी वसती. स्वयंसेवका अर्थसहाय विद्यार्थ्यांच्या हृदयी वसती. संघस्थापने साक्षी राहून, संघस्थापने साक्षी राहून मध्य भारता उज्ज्वल केले. संघ विचार अन संघ कार्य केशव संपर्काने घडले.
हा लेख Shilpa Bhave Hingnekar यांनी लिहिलेला आहे. मला हा लेख विवेक प्रकाशननं प्रकाशित केलेल्या समिधा या ग्रंथातून प्राप्त झालेला आहे. Milind Rahatgaonkar मला जे जे भावते ते सर्व या यूट्यूब चॅनलवरून प्रसिद्ध झालेला हा लेख, सादरीकरण, श्रद्धांजली गीत आपल्याला आवडलं असेल तर लाईकचं बटन दाबा, शेअरचं बटन दाबून हा लेख संघाच्या स्वयंसेवकांना, संघाच्या समर्थकांना आणि समाजातील संपूर्ण सज्जन शक्तीला आपण पाठवावा ही विनम्र विनंती करतो.
मूर्त मूर्तिमंत तुझ समान होऊ दे, तुझ समान होऊ दे. येत शरण तव पदासी, देशकार्यी विरमु दे, देशकार्यी विरमु दे.